माहिती का? हो. पाणी पेले नाही आज. खूप शेणानं मराठी या गाई दररोज धुवा लागत आहे. हं? हय. ए. गाव.
ए बकुळा, ए बकुळा, ये इकडे.
काय दादा? काय?
आता आहे ना, मी अर्धा वाडा झाडला, अर्धा आहे ना तू झाडून काढ.
हा. हे झाडे ना, हे घरीच आहे, आपल्याला बाजारला जायचंय ना.
हा का?
सकाळ दादा झाडेन ना. ए
म्हणजे
काय?
दादा, तू झाड आता.
हा, मी झाडीतो आता.
दे त्याच्याकडे.
तू येते का बाजारला माझ्या बरोबर?
आपण दोघं जाऊ.
हा.
हा, आज बाजार थोडा मोठा आणावं लागेल ना.
मग हरकत नाही मग. हा का?
आपला हप्त्याचा भाजीपाला, किराणा.
बरोबर, हरकत नाही.
हा.
बरं, मी झाडून घेतो, पाणी पाहिजे त्यांना आता.
हा,
हा.
दादा, ते कालच्या गाई केले ते पैसे कुठे?
ते त्याच्या कशा ना.
त्याच्यावर ठेवलं ना?
हा.
बरं बरं, चला मग.
भाऊ, जीव लावता पैशाला.
हा. हा, 9.5 लाख आहे माझ्याकडे.
हा हा.
आपल्या बाजारला घेतले का मग काही?
नाही, आहे ना, फोन पे आहे ना माझ्याकडे. बरं, मी काय म्हणतो, काही ढेप वगैरे किती गोणे आहे अजून?
हा. नाही नाही, अजून 20 गोण्या आहे.
20 मग भरपूर आहे मग.
त्याच्यामुळे काही सांगायचं काम.
आणि थोडं 8-4 दिवस अगोदर सांगत जाय हो.
बर बर.
हा, तिथं ऐन टायमावर सांगशाल मग
संपायच्या आधी.
हा हा.
कधी कधी पैसे राहत नाही जवळ, असं नको व्हायला.
चालेल चालेल.
हा.
दादा, ते दुधाचे कॅनी फुटल्या दोन, ते आणावं लागल.
हा हा
आणि आणि काय काय आणायचं आहे ना, तू संग आहे ना आता आपण स्कूटी घेऊन जाऊ, यादी तयार कर आणि सगळं सामान.
हा. हा, चालेल चालेल.
सखाराम, अरे लोक आहे ना पाय ठेवायला जागा देते नाही.
हा. हा.
आज ह्या बागायतदारांनी आपल्याला किती मोठी जागा दिलेली आहे, जवळजवळ बिघेची जागा दिलेली आहे.
हा, नाही नाही, चांगली बिगेची जागा दिली.
मग त्यांचं मन दुखल असं काही करू नको.
नाही नाही.
हा
गाय सुटन बिटन जाईन एखादी वावरात.
हा, नाही नाही, जाणार नाही.
हा,
मी आहे
हा.
नाही तर ते आपल्याला ठरवून देणार नाही बरं का.
कम. नाही, मला माहिती.
आपण दर हप्त्याला एवढे जनावर घेतो, इकितो, लाखोचा धंदा करतो,
मग
मग
बरोबर आहे ना?
हा.
हा, केवळ त्या मालकाची पुण्य आहे आणि ती मालकीन बाई आहे ना लई जरा खराब आहे बरं का.
हा.
सावध सावध राहायचं तिच्यापासून बी थोडासा सावध, म्हणजे तिचं मन दुखल असं काही करू नको.
नाही नाही. हा, नाही नाही, काही त्रास होणार नाही. नाही.
हा, चला, येतो आम्ही बाजारावरून.
चालेल चालेल. चल दादा, पिशवी घेते मी.
हा, ठीक आहे.
हा, या लवकर. मी आता पाणी पाहिजे. ठीक आहे. जाऊ. अरे,
अरे, हे गाई कोणाची आहे?
या गाई आपल्याच ना.
तुझे तुझे काय गाई?
हा, माझ्याच आहे ना.
हा, हा.
आता काल हे 10 गाई विकल्या.
10 गाई का?
हा, परत आता आणायच्या आहे.
काय?
एक एक लाखापर्यंत गेली. एक एक दोनच गाई गेल्या 80-90 हजारात.
हा. हा का?
बाकीच्या इकल्या. कालच आलो विकून.
हा, मला माहिती आहे म्हणून विचारलं.
हम्म.
तुला माहिती आहे का, हे वाडा, हे शेत, हे सगळं आमचं आहे, 20 एकर.
हा. मला माहिती मालकीन बाई.
हे आमच्या जागेत तुम्ही बांधलंय.
हा ना, बांधेल मला माहिती आहे ना. तुम्ही आता आम्हाला एक वर्षापासून इथे जागा दिली, बिगाभर जागा दिली आम्हाला थोडी तिडकीने.
हा, मग.
आम्ही तुमचे आभार मानितो ना.
हा.
हा.
<coughs> मग आता घरचे गेले बाजारला.
तुझ्या घरचे कुठे गेले? हा का? तू एकटाच आहेस का इथं मग?
हा. हा, मग आता यांना दिवसभर आता पाणी पाजायचं, चारा टाकायचा, दिवसभर घ्यायचे.
बरं ऐक ना, माझं एक काम होतं.
संधी. काय काम होत?
ते मग का ते ड्रीप जोडायचे होते, त्याचं ते बुच्चन नाही का ते तुटलं, ते माझ्या नाही बसणार.
अहो पण मला इथं थांबावं लागत ना, या गाई आहे ना, पाणी संधी चारा लई पाहावं लागत मला.
आता आम्ही एवढी मोठी जागा दिली, तू काम नाही करत का आमचं?
करतो मालकीन.
मग ते माझ्या झालं असतं, तुला काल म्हटली असते मी.
हा. बरं काय आहे, आलोच मी, एक 5 मिनिटात येतो.
नाही ना, लगेच चाल.
चला बघ.
चल.
लगेच होईल ना? परत मला ह्या बघ गाई पाणी पाजायचंय.
हा, लगेच होईल. हा चालेल.
हम्म.
आता आपण हे मकात पाहून घेऊ ते ड्रीप ते बुच्चन, नंतर आपण पुढं विहिरीत जायचं, मग तिथं पाय काय यायचं, ते पाणीच नाही तिकडं.
हा. बर. चालेल चालेल. हा ना, चला घरी काय कोणी नाही आहे, त्या गाई माझ्यावर जबाबदारी आहे, ते मला म्हणे कुठे जाऊ नका, मी तिथेच आहे, माझ्याच भरोश्यावर आहे त्या गाई.
हा मग चल. हा हा का?
हम्म.
चल पहिले मग इथं पाहून घेऊ.
इकडे आहे का? असं आहे इकडे सायपण आहे का इकडे मध्ये?
हा हा काय दुखा लागले तर आता इतकं चालत थोडस थांब, आता थोडस बस, आपण बसू.
मग पण आता मला माहिती नाही ना इथं कुठे. चल लवकर कनी मालकीन बाई, चला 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 घ्या करून चला तुम्ही.
अरे थांब ना, माझे पाय दुखाल, थांब थांब बस थोडासा.
हा चला चला मालकीन बाई. नाही नाही चला, मला आहे ना परत त्या गाईला पाणी पाजायचं.
मग गाई कितीपर्यंत गेल्या? मग 1-1 लाखापर्यंत गेल्या ना?
हा.
मग किती पैसे झाला जमा?
9.5 लाख रुपये.
मग
पैशाचा काय विषय आला?
पैशाचा विषय नाही, मग काल माहित झालं ना मला, म्हणून पैशाचं म्हणली.
हा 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 काय करायचे?
आता मला दे,
का आला?
तुला दे म्हणलं ना, एवढी जागा दिली ना आम्ही, कोण देते का एवढी जागा?
नाही नाही पण काय काय करायचं? हा.
दे पैसे, ते कालचे सगळे आले ते सगळे पैसे दे मला.
अहो मालकीन बाई असं नका करू, माझा बाप आणि ते मला मारतील ना.
तू देतो का आता?
असं नाही नाही
आरडा ओरडा करू आरडा ओरडा करू का?
नाही नाही अहो मालकीन बाई ते आमचं आहे आबा, इतका आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो.
मी गाव जमा करेला.
नाही नाही मालकीन बाई एवढं नाही नाही, आम्हाला लय कष्ट करावं लागत या.
काढ पैसे, पैसे दे. तू तसं ऐकत नाही ना?
हं.
चल मग, चल माझ्या,
हं. हो मालकीन बाई नका हो, नका नका हो मालकीन बाई, जाऊ द्या मला की नाही, तुमचं काम करून घ्या एकदा.
चल बस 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 इथं बस.
हं?
तू पैसे काढतो का गपचीत आता?
नाही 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 मालकीन बाई, ते पाईप जोडायचं तुम्ही म्हणल्या ते करून घ्या ना.
आता जोडून नंतर तू पैसे देतो का नाही सांग लवकर काढ.
हं? नाही नाही जाऊ द्या मालकीन बाई मला.
मी आरडा ओरडा करेल, तुझं ऐकत नाही तू.
हो मग आम्ही म्हण
कपडे काढ, चल काढ कपडे, चल दे. काढतो का आता मी पैसे?
काय
पैसे
पैसे नाही आता नाही ना, मी काय काय करायचं तुम्हाला तुमचं पाईप पाईप.
मी सांगितलं मला, इथं हात लावला, इथं हात लावला, मी आरडा ओरडा करेल, कमरे हात लावला.
हो मालकीन बाई नाही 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 हो नाही नाही मालकीन बाई, आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही गरीब माणसं आहे.
पैसे काढ, काढ पैसे.
पुढे हात नाही लावला मालकीन बाई, तुम्हीच वळू राहिले हात माझा.
पाय बर का, मी सांग इथं हात लावला, इथं हात लावला, पाय बर.
ए नका हो मालकीन बाई, नाही ना तुम्ही, मी लावला नाही तुम्हाला हात.
मग मग काढ पैसे
नाही नाही बरं देतो
द्या.
आणि हे घरी जाऊन कोणाला सांगायचं नाही मी असं केलं म्हणून.
घेतो मी. हा.
आता मी सरळ काढून देईन.
काय नाही हो मालकीन,
तुझं तिकडे जाऊन कोणाला सांगितलं ना मी डायरेक्ट.
असं नका करू मालकीन बाई, मी काहीच केलं नाही.
पैसे दे ना. अरे दे ना पैसे.
तुम्ही ना
कपडे नंतर घाल, पहिले पैसे दे.
जरा.
सगळे ना?
सगळे पा.
कमी असले तर पाया मी सांगेल खिशात ठेवते मी.
हा. हा.
आता धर हे कपडे तुझे.
काय मॅडम, येऊ का आता?
हाय, सांगू नको कोणाला.
हा.
आता मी उलट मग तुझ्यावर हे करेल की
नाही हो, आम्ही गरीब माणसं आहे मॅडम.
चल निघ. नाहीतर पहिले मी गाई तुम्हाला सरळ काढून देईल तुम्हाला.
काय करावं बा, या मालकीने ना 9-10 लाख रुपये नेले माझे. हं? काय सांगावं आता. <clears throat> Hello, मालकीनबाईनं 10 लाख रुपये काढून घेतली, आता काय सांगावं बापाला.
काय रे सकाळ दादा, कुठे गेलता?
हा?
आम्ही घरी आलो कवाच.
काय सांगू?
काय झालं? इकडं काय करत होता?
हं? हा?
चारा काढला का?
चारा ते मालकीबाईनं ते पा हे पाईप तुटला म्हणे, तो बसवायला चला म्हणे.
पुढे मक्का आणि मग
अहो ती मला तिनं लय त्रास दिला.
मालकीने ती काल आली होती बारी?
तिनं आहे ना पैसे नाही सगळे काढून.
अरे बापरे, एवढे सगळे गाईचे पैसे गेले.
हा.
आता दादाला काय सांगायचं?
काय सांगायचं मला तर आता रडू राहा ना.
चल आता घरी चला, आपण सांगू कशाबद्दल पैसे मागितले ना.
तिनं ती मला म्हणे चला चला ते पाईप तुटला ते बसवायचं ते बुच्चन.
हा हा.
मला काय बसवता येत नाही म्हणे.
हा.
म्हणलं मला गाई पाणी पाजायचं आहे. मला बळजबरी नेलं आणि कपडे काढायला लावले.
अरे बापरे, एवढा?
हा, तिनं अंगाला हात लावले आणि ती म्हणे मी बलात्काराचं हे करेल.
बापरे, लय मोठा आळ घेतली मग काय तर. हा, आता काय?
लय लय मी जाम झालो. मी ते पैसे सगळे काढून घेतले.
अरे बापरे, आता आपण तर सगळं लुटलो मग इथं.
सगळं लुटलो. आता इथून आहे ना, इथून आपलं बिरड लगेच हलवावं लागेल.
चल चल घर चल.
लय बेकार मालकीन वाटली मला ती.
चल दादाला सांगते मी.
हम्म.
आपले पहिले काय आलो इथून.
हा.
एवढं मोठं नुकसान झालं 9-10 लाख.
नाही नाही.